मैदानातला सुटण्यासाठी सज्ज.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमीफायनल पाच मध्ये बऱ्याच दिवसांना या ठिकाणी आजारपणात घालवली, परत एकदा उभारी घेतली. सात महिन्याच्या विश्रांतीनंतर परत एकदा या ठिकाणी आज फायनल साठी पात्र ठरला.
सुटला सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सहा गाड्या आणि सहा गाड्यात या ठिकाणी लढत चालवली. कोण होतंय सेमी फायनलला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे, कुणी ऐऱ्या गैऱ्याचा खेळ आहे. सुंदर अशा गाड्या, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि अतुलचा निर्वाद वर्चस्व.
आड्याल्या कडेला पळत होते बांडेवाडीकर आणि पड्याल्या कडेला पळत होते गिरवीकर. दोघांच्यात लढत झाली. पड्याल्या कडेला तेजा आणि वजीर आणि आड्याल्या कडेला तेजा आणि हरण्या. सुरेश तात्या फौजी निगडी यांच्याकडून सुंदर गाडी आणली अमोल ड्रायव्हर कुसगावकरांनी. त्याबद्दल अमोल ड्रायव्हरला या ठिकाणी तीनशे रुपयाचं बक्षीस आलाय. अमोल ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला या ठिकाणी स्टेज पशी यायचं आहे.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी तेजा ग्रुप गिरवी पार्वती ज्वेलर्स खेर शिवापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला.